नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज तुम्हाला मी चाटची रेसिपी दाखवणार आहे, ती ही इन्स्टंटवाली. मी उडदाचे पापड घेतले 4, हिरवी मिरची, टोमॅटो, कांदा, चिंचेची चटणी, बारीक शेव आणि बटाटा, बस इतकंच साहित्य लागतंय आपल्याला. आता उकडलेले बटाटे आपण स्मॅश करून घेऊया. जास्त स्मॅश करायचे नाही, स्मॅशरच्या सहाय्याने अगदी थोडे थोडे स्मॅश करायचे आहेत. ह्या इन्स्टंट चाटची रेसिपी दाखवत आहे तुम्हाला. आता बटाटे स्मॅश केल्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटो आणि कांदा टाकायचा आहे. झटपट होणारी रेसिपी आहे, त्यामुळे मग नक्की ट्राय करा. माझ्या मुलांची आज फरमाईश होती चाट खाण्याची. बाहेर खाण्यापेक्षा घरी हेल्दी पद्धतीने केलेला चाट नक्कीच चांगला असतो. आता हे सगळं सामान मी मोठ्या बाउलमध्ये घेत आहे, क्वांटिटी जास्त आहे म्हणून. सगळं एकत्रित करून घेऊया आपण कांदा आणि टोमॅटो बटाट्यामध्ये. इथे तुम्ही उकडलेले चणे देखील वापरू शकतात. हे सगळं एकत्रित केल्यावर आपण तिथे स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकताना बेताने टाकायचं आहे, कारण की आपण चाट मसाला देखील वापरतो. चाट मसाल्यामध्ये देखील मीठ असतं, त्यामुळे बेताने वापरा. चाट मसाला नसल्यास तुम्ही लिंबू देखील पिळून टाकू शकतात. चाट मसाला टाकल्यानंतर आता मी तिथे लाल तिखट वापरणार आहे. काश्मीरी लाल तिखट घेतलं आहे. तुम्ही साधी लाल मिरची पावडर टाकली तरी काही हरकत नाही किंवा बारीक हिरवी मिरची कापून टाकली तरी काही हरकत नाही. हे सगळं एकत्रितपणे स्मॅश करून घ्या. तुमच्याकडे कोथिंबीर असल्यास तुम्ही कोथिंबीर देखील वापरू शकतात, पण मी हिरवी चटणीमध्ये कोथिंबीर वापरली त्यामुळे मी इथे कोथिंबीर वापरत नाही. आता उडदाचे पापड घेऊन आपण त्याचे छोटे छोटे पापड तयार करून घेऊ. ग्लासच्या साहाय्याने पुरीसारखे कापून घ्यायचे आपल्याला. या प्रकारे सगळे पापड कापून झाल्यावर आपण ही रेसिपी तयार करायला घेऊया. ह्या रेसिपीला तुम्ही कटोरी चाट, उडदाच्या पापडांची कटोरी चाट देखील बोलू शकतात. खूप टेस्टी होते, तुम्हाला वाटणार नाही तुम्ही घरी केली ही चाट. सगळे पापड आपले तयार झालेत बघा. छोटे छोटे कटरने मी ग्लासच्या साहाय्याने कट करून घेतले आहेत. आता हे छोटे पापड आपल्याला पाण्यामध्ये बुडून घ्यायचे आहेत. या प्रकारे पाण्यातून बुडवल्यानंतर आपण आप्पेपात्र गॅसवर ठेवूया. ते गरम झाल्यावर त्याच्यामध्ये हा छोटा पापड टाकायचा आपल्याला. आणि माझ्याकडे ते खलबत्त्याचा खल आहे, त्याच्याने मी असं करते, दगडी खलबत्त्याचा खल. तुम्ही लाटण्याने किंवा तुमच्याकडे जे असेल अवेलेबल त्याच्याने देखील असं खोलगट भाग करून घेऊ शकता त्याच्यामध्ये. या प्रकारे अगदी झटपट होते. आपल्याला याला कटोरीचा शेप द्यायचा आहे म्हणून आपण यामध्ये सारण भरणार आहोत. अगदी झटपट होते, फक्त इथे काळजी घ्यायची आपल्याला. छोटे पापड आपण पाण्यामध्ये बुडून घ्यायचे प्रथम. आता मधल्या बाजूला आप्पेच्या मधल्या भांड्याला मधल्या साईडला जास्त फ्लेम लागते म्हणून लवकर कडक होतो पापड. पापड असा केल्यानंतर आपण साईडला ठेवत जाऊया. साईडला थोडी फ्लेम कमी असते म्हणून.
ही रेसिपी आपण किटी पार्टीला देखील करू शकतो किंवा लहान मुलांना बड्डे पार्टीला देखील देऊ शकतो. सारण करून ठेवायचं, आयत्या वेळेस फक्त कटोरी भरायची. खूप छान होतात बघा या प्रकारे. 2 मिनिटात पापड आपला छान भाजला तो कडक होतो, कुठेही जास्तीचा वेळ लागत नाही. आपल्या सगळ्या कटोऱ्या रेडी झाल्या आहेत बघा. आता आपण खालच्या साहाय्याने असं दाबून दाबून छान शेकून घेऊया, प्रत्येक कटोरीला कडक करून घेऊया. दिसायलाच किती छान दिसतात ना मंडळी. मग करणार ना ट्राय ही रेसिपी. तुम्हाला मी एक कटोरी उचलून दाखवते बघा, छान खालून भाजली गेली आहे आणि कटोरीचा शेप देखील छान आला आहे त्याला. कुठेही पूर्वतयारी केली नाही, काही नाही, तरी इतकं छान चाट आपण घरच्या घरी करू शकतो, ते बी अगदी अर्धा तासामध्ये. आता हे सगळ्या कटोऱ्या मी काढून घेते या प्रकारे. आता आपण त्यामध्ये सारण भरूया छान. बटाट्याचे सारण भरले आपण ते कटोरीमध्ये टाकूया. प्रत्येक कटोरी आपल्याला भरायची छान, झटपट होते. तुम्हाला माझी रेसिपीज कशी वाटली मला लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. तसेच मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास त्या देखील कमेंट करून सांगा, मी त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि रेसिपी ट्राय करायला देखील विसरू नका. तुमची रेसिपी कशी झाली मला नक्की सांगा. आता सगळ्या कटोऱ्या आपण छान भरून घेऊया. चाटचा पदार्थ खाऊन घरातील सगळे मंडळी तुमची वाहवाह करतील. बटाट्याचे सारण भरल्यानंतर आता आपण त्यामध्ये हिरवी चटणी घालूया, दही घालूया, सॉरी दही ऑप्शनल आहे. दहीमध्ये मी थोडी साखर फेटून घेतली आहे. दही घातल्यानंतर आपण हिरवी चटणी घालूया. हिरवी चटणीनंतर आपण चिंचेची चटणी देखील घालूया यामध्ये. या चटण्या जर घरामध्ये अवेलेबल असतील तर हा चाट आपण 15 मिनिटात करू शकतो. चिंचेची चटणी घातल्यानंतर आपण त्यामध्ये बारीक शेव टाकायची वरून, अगदी बाहेरच्या चाटसारखं बनवायचं आहे आपल्याला म्हणून. रेडी झाला बघा आपला चाट पदार्थ. मंडळी सगळे चला खायला. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thanks for watching.